या ठिकाणी वारंवार वन विभागाला व नगरपालिकेला सर्वांना माहिती पोहोच झालेली आहे, परंतु त्यांच्याकडून काही या ठिकाणी आम्हाला संरक्षण मिळालेले नाही. एखाद्याचा जीव गेल्यानंतर ते या ठिकाणी येणार आहेत का?
मध्ये होत आहे.
त्यांची
आम्ही वारंवार वन विभागाला कळून सुद्धा वन विभागाने आजपर्यंत याच्यावर कोणतेही उपाय किंवा कार्यवाही केलेली नाही.
माऊलीनगर एरियामध्ये किंवा आसपासच्या एरियामध्ये खूप बिबट्याचा धुमाकूळ आहे, कुत्रे खूप भुंकत आहेत रात्रीच्या वेळेस. आणि हा जो
शिर्डी शहरातील उपनगरांमध्ये गेल्या 15 दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट अधिक गडद होत चाललंय. विशेषतः काल रात्री शिर्डीतील माऊलीनगर परिसरातील भरवस्तीत बिबट्या फिरत असल्याचे CCTV footage समोर आल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान नागरिकांची सहनशीलता आता संपत चालली असून वन विभागाबद्दल नाराजीचा सूर अधिक तीव्र होताना दिसतोय. ग्रामस्थांनी गेल्या 15 दिवसापासून केलेल्या तक्रारी, फोन कॉल्स आणि वारंवार दिलेल्या विनंत्यांकडे वन विभागाकडून फक्त उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत, असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शिर्डी शहरातील अनेक उपनगरांमध्ये बिबट्या दिसत असल्यानं नागरिकांनी वन विभागाला तातडीनं पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. वन विभागानं तात्काळ पिंजरा लावून मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
माझं नाव सौ सुनीता वसंत गोंदकर. मी माऊलीनगर परिसरातच राहते. तर या ठिकाणी ना बिबट्याचा 15 दिवसापासून धुमाकूळ चालू आहे. त्याकडे कोणीच लक्ष देईना. सर्व नागरिक, महिला इथे कामाला येतात जातात, रात्रीचे कधी कोणी पण बाहेर त्यांच्यावर बिबट्या कधी हल्ला करू शकतो. लहान मुले इथं पार्कमध्ये खेळतात, त्यामुळे सर्व नागरिक ना या ठिकाणी घाबरलेले आहेत. तुम्ही नगरपालिका व वन विभागाला लवकरात लवकर हा आमचा संदेश पोचवावा की या ठिकाणी लवकर तुम्ही काहीतरी सोय करावी व नागरिकांना या भीतीच्या वातावरणातून मुक्त केले पाहिजे. या ठिकाणी वारंवार वन विभागाला व नगरपालिकेला सर्वांना माहिती पोहोच झालेली आहे, परंतु त्यांच्याकडून काही या ठिकाणी आम्हाला संरक्षण मिळालेले नाही. एखाद्याचा जीव गेल्यानंतर ते या ठिकाणी येणार आहेत का? एखाद्याच्या घरावर जर संकट आले तर येणार का ते? आमची फक्त एवढीच विनंती, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन सगळ्यांचे संरक्षण केले पाहिजे.
मी वन विभागाकडे एवढीच मागणी करेल की त्यांनी ह्या बिबट्याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि जे आता 15-20 दिवसापासून कंटिन्यू ह्या एरियामध्ये, माऊलीनगर एरियामध्ये किंवा आसपासच्या एरियामध्ये खूप बिबट्याचा धुमाकूळ आहे, कुत्रे खूप भुंकत आहेत रात्रीच्या वेळेस. आणि हा जो रस्ता आहे हा पाठीमागे शिंदे वस्तीकडे जाणारा रस्ता आहे किंवा रहदारीचा रस्ता आहे. इथे लहान मुलं खेळतात, नगरपालिकेचं ओपन गार्डन आहे. तर माझी हीच नगरपालिका आणि वन विभागाकडे विनंती असेल की त्यांनी ह्याच्यावर लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि काही जीवितहानी होण्याच्या अगोदरच याच्यावर नियोजन करावे. धन्यवाद.
बघा, शिर्डी शहरामध्ये हा बिबट्या जो आहे हा गेले 15 ते 20 दिवसापासून इथं मुक्त संचार करत आहे. त्याचा मुक्त संचार हा एकदम गंधाट लोकवस्तीमध्ये होत आहे. आम्ही वारंवार वन विभागाला कळूनसुद्धा वन विभागाने आजपर्यंत याच्यावर कोणतेही उपाय किंवा कार्यवाही केलेली नाही. वन विभाग आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात. आमच्याकडं पिंजरा नाही आहे, आमच्याकडं स्टाफचं कमतरता आहे, हे असं म्हणून वन विभागाने ते सगळं टाळाटाळ करतात. परंतु कोपरगावमध्ये आता गेल्या काही दिवसापूर्वी एका लहान मुलाला व एका बाईला जो बिबट्याने ते मारलेला आहे. हे असंच वन विभाग शिर्डी करता करत असेल तर हा आमच्या गोरगरीब जनतेवर खूप मोठा अन्याय होणार आहे. वन विभागाने लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी कारवाई करून आम्हाला इथं त्या बिबट्या पकडण्याकरता किंवा तो बिबट्या व भक्षक म्हणून त्याचा ठार करण्याची परवानगी घ्यावी किंवा त्यांनी त्या उपाययोजना लवकर लवकर करावी, ही शिर्डी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.